नमस्कार, मी डॉक्टर रेणूका पाठक, स्वास्थ्य हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटरच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधणार आहे. आता उन्हाळा आला आहे, उन्हाळ्याचा तडाखा सगळ्यांनाच जाणवू लागला आहे, दुपारचं तापमान वाढायला लागलं आहे. तर गर्भवती स्त्रियांनी नेमकं ह्याच्यामध्ये काय काळजी घ्यायची हे आपण आज बघूया. पहिल्या तीन महिन्यांमध्ये गर्भवती स्त्रियांना खरंच फार मळमळीचा, उलट्यांचा त्रास होत असतो आणि त्यामध्येच या उन्हाच्या तडाख्यामुळे तर नक्कीच जास्ती वाढणार. त्याचप्रमाणे शेवटचे तीन महिन्यांमध्ये कंबरदुखी, पाठदुखी, झोप न येणे या सगळ्या गोष्टींमुळे महिला त्रस्त असतात आणि त्यामध्ये उन्हाळा असला तर नक्कीच हा सगळाच त्रास असह्य होतो. आणि ते कमी करण्यासाठी आपण नेमकं काय काय करू शकतो? एक पहिलं म्हणजे सैल सैल आणि सुती कपडे घालणं हे सगळ्यात चांगलं. टाईट कपडे अजिबात घालू नका, त्यांनी तुम्हालाच अवघडल्यासारखं वाटेल. दुसरं, पाण्याचं प्रमाण नक्की वाढवायला पाहिजे. पाणी जास्ती पिणं हे गरजेचं आहे आणि नुसतंच पाणी नाही तर त्याच्यामध्ये क्षारसुद्धा पाहिजेत आणि त्यामुळे सरबतं घेणं हे जास्ती उपयुक्त राहील. मीठ साखर घात घालून आपण जर कोकमचं सरबत, लिंबू सरबत, आवळा सरबत हे घेतलं, त्याबरोबर ताकसुद्धा चालू शकतं. सो या गोष्टींमुळे नक्कीच तुम्हाला बरं वाटेल. जसं फळांचं प्रमाण आपण नक्कीच वाढवू शकतो. जसं फळांमध्ये टरबूज आहे, संत्री, मोसंबी, द्राक्ष हे आपण नक्कीच घेऊ शकतो, ज्यांनी आपल्याला बरं वाटू शकतं. आणि फळभाज्या काकडी, गाजर, मुळा आणि पांढरा कांदा ह्यामुळे सुद्धा नक्कीच या उन्हाचा तडाखा तुम्हाला कमी जाणवेल. त्याचबरोबर उन्हात बाहेर पडायची जरा टाळा आणि जात जात जायला लागलंच तर मात्र सनकोट, गॉगल आणि टोपी घालून नक्की बाहेर पडा. तर या उन्हाळ्यामध्ये नक्की आपली काळजी घ्या आणि उन्हाचा त्रास होऊ देऊ नका. धन्यवाद. स्वस्थ रहा, निरोगी रहा. स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरतर्फे आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा.